ठाणे जिल्ह्यातील निर्यात प्रोत्साहनासाठी ठाणे जिल्हा उद्योग केंद्र यांच्यामार्फत दिनांक सात जानेवारी रोजी आयोजित महाराष्ट्र निर्यात संमेलन दोन हजार चोवीस पंचवीस जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे यशस्वीपणे संपन्न झाले. या संमेलनामध्ये दोनशे त्र्याऐंशीहून अधिक सहभागींनी भाग घेतला. महाराष्ट्राच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे हे होते. यांच्यासह उद्योग सहसंचालक कोकण विभाग श्रीमती विजू शिरसाट या देखील उपस्थित होत्या. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी निर्यात क्षमता, निर्यातीतील वाढ आणि निर्यातीला चालना देण्यासाठी सीमाशुल्क विभाग, डी जी एफ टी आणि विविध ई पी सी यांच्या प्रमुख भूमिकेसह निर्यातीला चालना देण्यासाठी रोड मॅपबाबत मार्गदर्शन केले. कोकण विभागाच्या उद्योग सहसंचालक श्रीमती विजू शिरसाट यांनी ओ डी ओ पी आणि निर्यात प्रोत्साहन, जिल्हा म्हणून निर्यात केंद्र आणि महाराष्ट्रातील विविध निर्यात उपक्रम, महाराष्ट्राचे निर्यात धोरण आणि त्यातील प्रोत्साहनांसह दहा सूत्री अजेंडा आणि अंतर्गत निर्यातीतील मूळ जिल्हा याबाबत सविस्तर माहिती दिली. जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक श्रीमती सोनाली देवरे यांनी जिल्ह्याची सद्यस्थिती आणि निर्यात प्रोत्साहनासाठी अधिवेशनाचे महत्त्व याविषयी सुरुवातीचे भाष्य केले. तसेच सत्रादरम्यान त्यांनी जिल्ह्याच्या ओ डी ओ पी उपक्रम आणि डी आय सी योजना आणि जिल्ह्याच्या निर्यात कृती आराखड्यासह क्लस्टर डेव्हलपमेंट आणि राष्ट्रीय ओ डी ओ पी पुरस्कारांची माहिती दिली. या परिषदेत डी जी एफ टीचे उपसंचालक गोपाळ मिश्रा, कस्टम विभागाचे सहआयुक्त अर्शदीप सिंग, अधीक्षक वैभव मिश्रा, ई ई पी सीचे प्रादेशिक संचालक C H Nadigar, F I E ओच्या व्यवस्थापन कार्यकारी श्रीमती Rishu Sharma repeat Rishu Mishra, chemicals D G Raghubir Kini, उद्योग महासंघाचे अध्यक्ष भालचंद्रसिंह रावराणे, कॉसियाचे सरचिटणीस जयवंत निनाद, अंबरनाथचे अध्यक्ष तायडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमात यशस्वी निर्यातदारांनी त्यांचे अनुभव सर्वांसमोर कथन केल्यामुळे उपस्थितांना प्रेरणा मिळाली. जिल्हा उद्योग केंद्राच्या व्यवस्थापक श्रीमती अश्विनी कोकाटे यांनी आभार प्रदर्शन केले.